राजगुरुनगरमध्ये दोन लहान मुलींवर अत्याचार, तहसील कार्यालयावर गोसावी समाजाचा मोर्चा. राजगुरुनगरमध्ये झालेल्या दोन लहान मुलींच्या अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ बारामती तहसील कार्यालयावर गोसावी समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आलाय. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं आणि आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
राजगुरुनगरमध्ये ज्या दोन मुलीवरती हत्याकांड झाले, एका मुलीवरती पाशवी अत्याचार करून नराधम आरोपी दास याने दोन्ही मुलींना त्या ठिकाणी बॅरलमध्ये बुडवून पाण्यात त्या ठिकाणी त्यांना हत्या केलेली आहे. आणि विशेष म्हणजे त्याने अत्याचार केलेला आहे, लैंगिक अत्याचार केलेला आहे, ही फार समाजासाठी नव्हे तर संपूर्ण जनतेसाठी ते क्लेशदायक आहे. आणि त्या अनुषंगाने गोसावी समाजाच्या वतीने बारामती तालुक्यातील निंबूत असेल, वाणेवाडी असेल, रामनगर असेल, चव्हाणवाडी असेल व अन्य वाड्या वस्तीवरील हा गरीब गो- गोसावी समाज आहे आणि यांच्या वतीने अ, त्या आरोपीला लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ते केस चालवून त्या ठिकाणी लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळावी. आणि याचप्रमाणे समाजाचंच नाही तर इतर सुद्धा काही महाराष्ट्रात अशा घटना वाढत आहेत, त्या ठिकाणी फास्ट ट्रॅकच्या त्या कोर्टामध्ये त्या ठिकाणी अशा केसेस घेतल्या पाहिजे, तरच महिलांना त्या ठिकाणी न्याय मिळेल, एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो.
Suresh Devkate, star Maharashtra news, Baramati.